Hi guys, welcome to my blog. तर आजचा ब्लॉग एवढा काय स्पेशल आहे की नाही बघा तुम्हीच, रँडम क्लिप्स आहेत बघा. शाळेत गेलतो काम होतं म्हणून, आणि शाळेतली पोरं बघा काय विषय गेला नाही. वाजवला वाजवला का तबला?
वाजवा लागेल.
हा, त्याला याला येते काय वाजवायला?
येते.
हा हा काय कसलं खंजीर वाजव काय म्हणते त्याला?
खंजिरी वाजा, खंजिरी. खंजिरी वाजा, खंजिरी वाजा. कुठे गेले?
पब्लिक ऐकत
लावल्यात.
पब्लिक बघा इथं केवढी आहेत गँग. चला येतो मी कालवा करशीला. चला पब्लिक बघा, विषय हार्ड. मला पोरं म्हणायची सारखी आमच्या गल्लीतली, कधीतरी शाळेत येऊन जा, तुमचं फॅन फॉलोइंग बघ केवढा आहे. आज खरं बघितलो, ढीग प्रेम. Keep supporting eyes. Public आलंय. कर ना व्लॉग, करू काय व्लॉग? कुठलं गाव रे तुझं? तुझं गाव कुठलं
सांग की रे वेद्या, सांग की रे, सांग रे.
सांग रे, सांग की, लाजा लागले. कुठलं गाव रे तुझं?
मला
तेच माहिती मला, हेच काय घरी आला भेटाय. आता कॅमेरा चालू केल्यावर लाजा लागला. पब्लिक आले सांगलीवर. नाव काय तुझं? वा, आता जोरात म्हणी रे.
अथर्व. अथर्व.
हा, इकडे लाईट मध्ये ये जरा, इकडे अंधारच.
अथर्व आनंद कोडाळकर.
हा, आता दिसायला लागले. इकडे इकडे ये. हा, सांग तुझं नाव.
माझं नाव अथर्व आनंद कोडाळकर आहे.
व्हिडिओ कुठं बघतो जाईस?
सांगली.
सांग, व्हिडिओ कुठं बघतोस?
टीव्हीवर मोठ्या.
कुठे, इन्स्टा काय यूट्यूबला?
यूट्यूबला.
होय काय?
होय.
कसं व्हिडिओ कसे दिसले तुला?
भारी.
कसे दिसले, कुठं दिसले?
इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्रामवर व्हिडिओ कसे आहेत?
चांगले.
हा, आवाज काय एवढा कमी आहे तुझा?
वय.
चालते बाबा, भेटून छान वाटलं.
Thank you. दादा व्हिडिओ बनवून आलास.
पळालं म्हणजे पब्लिक आलं बेटा, पळालं. नाही काढत ये, नाही काढत ये. वेदू बाळ आलेला आहे. विशाळ वेदू. हा हा, सगळी अशी तयारी आहे, गिफ्ट वगैरे रॅपर सगळं आहे. तर काय काय बघू आता, कसं काय काय पॅकिंग करायचं आहे.
अरे, क्रेयॉन्स पण चांगले आहेत, मस्त आहेत. सगळं घेऊन आलोय सकाळी. बघूया, पट्ट्या आहेत, सगळ्या पट्ट्या आहेत, शॉर्पनर आहे, हे आहे. भरपूर साहित्य आहे. बघू आता सगळं पॅकिंग करतो आणि देतो. हे का तर ह्यांच्या उपयोगाला यायला पाहिजे, ह्याचा उपयोग झाला पाहिजे. तर काहीतरी दिलेल्या गोष्टींचा उपयोग दिलेल्या गोष्टींचा व्हावा. पैसे देऊन काय ना माप दिलं तर पैसे आणि जाणार, खाणार काहीतरी आणि येणार, ते काय लक्षात पण राहणार नाही, ते काय यूज पण नाही खाऊन. त्यामुळं म्हणलं पैसे देऊन काय उपयोग नाही यांना, कारण ह्या वयात पैसे देऊन तर काय उपयोग नाही. त्यामुळे काय असेल ते आपली कला करा, आपला अभ्यास करा, काय असेल ते करा. त्यामुळं असं चालू आहे. बघू आपण काय काय करू आता, करायला येतं आता आपल्याला. हे सगळं लिहिलंय मी सगळ्या ह्याच्यात. Keep going rowdies, lots of love, Sanjay Bhau Sawant, yes yes yes. नंतर ढीक प्रेम, सुमित संजय सावंत, असं सगळ्या ह्याच्यात दिलेलं आहे, मी केलेलं आहे. आणि मी स्वतः सगळं करायला लागली, तर कोण नाही मला मदतीला, स्वतः करायला लागलं. सगळं पॅक बिक करून ठेवायचं मला सगळं. हे पेन्सिल असल्या भारीच बघा. आणि हे मला लय आवडतं. गोट्या आल्या आता. गोट्या जरा मदत करते मला. क्रेयॉन्स भारी आहे. दाखव.
सुरबान बघा, सुरबान.
हा बघा, सुरभान म्हणतात त्याला, रॉकेट म्हणतात त्याला.
सुरबान आमच्या
दाखव रे खिशात केवढा आणलायस. यानं केवढा आणलाय बघा इथं.
हे बघा.
ट्रायल दाखव चल.
ट्रायल लागू दर्शन.
दर्शनला धरा येईना.
हा, मी दाखवते ते.
आला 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 आला, खाली आला.
कसला उंच जाते. हम्म.
गेला बघ. अरे वरती इकडं आलंय, मी इकडं आलो. इकडं आहे बघ.
दर्शन बघ रे कसं केलंय. कसं आहे, कसं केलोय, नादाला लागायचं नाही. ते बघ दर्शन.
पहिला मेंबर आला गिफ्ट घ्यायला, त्याला देणार आता मी गिफ्ट. खुश आहे बघ, खुश आहे बघ, दात बघायची. आता यांना दिले मी गिफ्ट आणि ज्याने ज्याने माहिती सांगितल्या त्यांना त्यांना फक्त मी गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे ज्यांना किल्ल्याची माहिती स्पष्ट माहिती आहे त्यांनाच मी गिफ्ट दिलेलं आहे. त्यामुळं पुढच्या वेळेला व्यवस्थित अजून माहिती करायची 100% आपण पुढच्या वेळेला पण प्रयत्न करू. Okay voice, okay, bye bye.
Yes, bye.
हां, नाटक करायला पोरं बघा. Good good. एकांकिका, एकांकिका दुर्गा. कुठं आहे रे नाटक?
कोल्हापूर.
कोल्हापुरात आहे.
होय.
इश्शे हाड आहे. घरी काय म्हणलास मगाशी?
घरी नाटके करतोय आणि तिथं नाटक करतोय.
घरी नाटकी करतोय, तिथं नाटक करतोय म्हणाला यो. श्यामचा डायलॉग आहे श्याम. मस्त मस्त. मी पण करायचो शाळेत असतो तर एवढं नाही करायला, पण केलं थोडंफार. आज आजाराचा बाजार आहे बघा, पब्लिक नुसता आवाज ऐकायचं.
भाजी विकायला आल्या बघा इथे, आजी भाजी विकायला. हे आमची गाय आहे आणि गाईला स्पेशल एक माणूस लागतो इथं उभा राहायला आणि इथं दूध काढायला. त्यामुळे पाय इथं बांधल्यात, इकडे समोर पाय बांधल्यात आणि इकडे दूध द्यायला. एवढं दूध येते बघा, ही देते दणक्यान दूध, पण थांबा लागते. विषय हार्ड आहे गाईचा, नाद करायचा नाही. बघा इथं पाय बांधल्यात, थांबा दाखव तुम्हाला. हा विषय हल्ली की दणका द्यायचा इथे एक मारायचं, शान बसत्या. Struggle is real bro. बोल बोल.
यात्रेला यायचं सगळ्यांनी, मरगुबाईच्या सुतार गल्ली आजरा.
हा हा
विशेष बाप.
काय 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 इच्छे त्याला.
असं कुठं भेटणार नाही बघाय, आजऱ्यात कंदील.
हा काय बघ, काय काय पुढं बोल की. डायलॉग मारा रे, डायलॉग मारा. उभा राहा, उभा राहा इकडं रे. हा बोल.
म्हण की काय तर.
मगाशी म्हणाला ते म्हण.
असं कुठं बघाय भेटणार नाही, फक्त आजऱ्यात कंदील. कसा गेला टिकली, आहा, नाद करायचं नाही.
चला, ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. सगळ्यांना शेअर करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.